नमस्कार. मध्यंतरी मी आणि माझा शाळेतला एक मित्र भेटलो होतो आणि गप्पांमध्ये सहज विषय निघाला स्ट्रगलचा, की कसं कोण struggle करत असतं. त्याने मला विचारलं, तू struggle केलायस का, अजून करतोयस का? तर मी थोडा काय म्हणतात ते, माझी थोडी चलबिचल झाली की हा मला असं का विचारतोय. म्हणून मी त्याला विचारलं की struggle म्हणजे दृ- तुझ्या दृष्टिकोनातनं नक्की काय? तेव्हा तो म्हणाला की समस्या येणं, अडचणी येणं, गोष्टी मनासारख्या किंवा मनाप्रमाणे न होणं म्हणजे struggle. तेव्हा मी त्याला सांगितलं की तू आणि मी आपण दोघेही सुखवस्तू घरातले आहोत आणि आपल्याला ज्या काही समस्या किंवा अडचणी आल्या त्या एवढ्या मोठ्या नव्हत्या की त्याला struggle म्हणावं. त्याच्यानंतर आमच्या गप्पा झाल्या, आम्ही आपापल्या मार्गे पुढे गेलो. पण नंतर मी विचार करत असताना माझ्या लक्षात आलं की हल्ली हा जो संभ्रम झालेला आहे ना, त्यामुळे विशेषतः तरुण तरुणींना काहीही कारण नसताना हे डिप्रेशन वगैरे यायला लागलेलं आहे. कारण प्रत्येक गोष्टीला ते struggle समजायला लागले. आता माझ्या दृष्टिकोनातनं struggle म्हणजे काय, तर एखाद्या माणसाची परिस्थिती अशी असेल की दिवसभरात काही नाही कमवलं तर संध्याकाळी त्याच्या घरची चूल पेटणार नाहीये, किंवा तो त्याच्या आणि कुटुंबियांच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्याकरता सुद्धा प्रचंड धावपळ करतोय आणि तरीसुद्धा त्या गरजा पूर्ण होत नाहीयेत, कुठे ना कुठे सारखा तो कमी पडतोय. अशी जर परिस्थिती असेल आणि या परिस्थितीतल्या माणसाची जी धडपड चालू असेल त्याला मी struggle म्हणू शकतो. पण तुमच्या माझ्यासारख्या सुखवस्तू घरातल्या माणसांना दैनंदिन जीवनात ज्या काही समस्या येतात, अडचणी येतात, गोष्टी मनासारख्या किंवा मनाप्रमाणे न घडण्याचे अनुभव येतात, त्याला आपण struggle म्हणणं म्हणजे काजव्याला सूर्य म्हणण्यासारखं आहे. आपला हा काही struggle नाहीये. आणि लोकांना असं वाटतं की एखाद्या पातळीवर माणूस गेला की समस्या संपतात, असं नसतं. प्रत्येक माणसाच्या जीवनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत या तुम्हाला समस्या, अडचणी हे कायम तुमची साथ सोबत करत राहणार, त्यात विशेष असं काहीही नाही. समस्यांचे प्रकार किंवा आकार बदलू शकतात, पण समस्यांचं अस्तित्व हे कायम राहणार आहे. आणि त्या समस्यांमधनंच तर तुम्ही आम्ही शिकत असतो. जर तुम्हाला समस्या आल्या नाही, अडचणीच आल्या नाही, गोष्टी मनासारख्या सगळ्या घडत गेल्या तर तुम्ही शिकणार काय आणि कसे? फक्त गडबड काय झाली आहे, ही जी शिकायची एक प्रक्रिया आहे त्यालाच हल्ली लोकांनी स्ट्रगलचं लेबल चिकटवून टाकलंय आणि त्यामुळे सगळा घोळ व्हायला लागलेला आहे. अगदी बालपणीपासूनचा जर तुम्ही विचार केला तर उपडं वळणं, रांगणं, चालायला लागणं, त्याच्यापुढे अक्षर ओळख, अंक ओळख, अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टींना जर तुम्ही समस्या आणि अडचण असं जर म्हणत गेलात तर खरोखरच बाबा तुमचं struggle फारच मोठं आहे असं म्हणायला लागेल.
पण ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे शिकण्याच्या प्रक्रिया होत्या. तुम्ही उपडं वळायला शिकत होतात, तुम्ही चालायला शिकत होतात, तुम्ही बोलायला शिकत होतात, वाचायला शिकत होतात, लिहिणं वाचणं अभ्यास शिकत होतात. तसंच ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या समस्या हा तुमचा शिक्षणाचा सगळ्यात मोठा भाग आणि तुमचा सगळ्यात मोठा गुरु आहे. ह्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या समस्या, अडचणी आणि तुम्हाला येणारी आव्हानं यांच्याकडे जर बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट प्रांजळपणे कबूल करावी लागेल की आपण काही स्ट्रगल वगैरे करत नाहीये. कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एखादा दिवस, एखादा आठवडा, एखादा महिना बरा वाईट गेला तरी ज्याच्या किंवा ज्याच्या घरच्यांना खायची ददात पडणार नाहीये किंवा त्यांच्या प्राथमिक गरजा पूर्ण कशा होतील असा प्रश्न आवासून उभा राहणार नाहीये, त्या लोकांनी स्ट्रगल वगैरेच्या गप्पा न केलेल्याच बऱ्या. आणि त्यामध्ये माझा सुद्धा समावेश आहे. किंवा मी ज्या मित्राबद्दल तुम्हाला सांगत होतो तो आणि मी, आम्ही दोघंही खरं म्हणजे सुखवस्तू घरातले आहोत. अगदी गडगंज श्रीमंत नसलो तरी व्यवस्थितपणे आमचं बालपणापासून ते आजपर्यंत आमचं आयुष्य गेलेलं आहे आणि इथून पुढेही जात राहील याची शाश्वती आहे. मग अशा परिस्थितीतली माणसं जर आयुष्यात येणाऱ्या समस्या, अडचणी, आव्हानं यांना स्ट्रगल म्हणून डिप्रेस होणार असतील तर खरोखर जे स्ट्रगल करतायत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि याच्यात परत गंमत अशी आहे की सुखवस्तू घरातले लोक शिकण्याला स्ट्रगलचं नाव देऊन मटकन खाली बसतायत आणि त्याच वेळेला जे खरोखर वाईट परिस्थितीत स्ट्रगल करत आहेत ते त्यांच्या स्ट्रगलला सुद्धा शिक्षणाचं रूप देत आहेत किंवा त्याच्याकडे सुद्धा शिकण्याची प्रक्रिया म्हणून बघतायत आणि हळूहळू का होईना आपल्या जीवनाचा स्तर उंचावत आहेत. सगळ्यात शेवटी मला एवढंच सांगावंसं वाटतं की काय होणार, किती होणार, कसं घडणार हे फारसं आपल्या काही हातात नाहीये, पण त्याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघायचं ही गोष्ट शंभर टक्के आपल्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या गोष्टीकडे आव्हान म्हणून बघता का शिकायची संधी म्हणून बघता, एखाद्या वाईट अनुभवाला तुम्ही दूषणं देता का त्याने तुम्हाला काय शिकवून गेलं म्हणून गुरु म्हणून त्याच्या पाया पडता, याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. आज ज्या लोकांच्या हातात मोबाईल आहे, हा व्हिडिओ बघायला इंटरनेट आहे, असं अनेक साहित्य ते अगदी सहजपणे बघू शकतात, संध्याकाळी काय खायचं याची ददात नाहीये, अशा लोकांनी तरी किमान स्ट्रगलचं रडगाणं गाणं हे अजिबात बंद करण्याची वेळ आता आलेलीच आहे. धन्यवाद.